अण्णा, तुम्ही जेल प्रशासनाच्या संदर्भामधले काही 13 मागण्यांचा उल्लेख केला होता. नेमकं काय काय आरोप आहेत आणि काय काय घडलंय जेलमध्ये, काय काय घडतंय?
नाही, जेलमध्ये यांना VIP treatment मिळते अशा प्रकारचे याच्यामध्ये 13 मागण्या आहेत आणि त्याचे CCTV सह पुरावे दिलेत. वाल्मिक कराडना चहा कोण आणून देते, जेवण कोण आणून देते, काही लोकांना मटण कसं पोहोचलं, मटण आहे ना, मटण सुद्धा पोहोच केलं जातंय, अशा प्रकारचे पुरावे. आणि हे काय असे तसे नाही, पुराव्यासह आहे. बॅग कोणी उचलतंय, म्हणजे बॅग, मोठी बॅग कोण नेऊन देतंय, जेलमध्ये मोठी बॅग थोडीच नेऊन दिली जाते. म्हणजे बॅग मधल्या तुम्हाला सवलती ज्या आहेत, सवलती VIP सवलती देण्यात येत आहेत आणि त्याचे CCTV मध्ये बंदिस्त झालेले. आणि जे कर्मचारी याच्यात जबाबदार असतील ते सर्वचे सर्व सस्पेंड करावे, ही ग्रामस्थांची मागणी आहे. तर ती सुद्धा मागणी मी माझ्या लेटर पॅडवर देणार आहे.